गव्हातील ग्लुटेन पचनासाठी सगळ्यात त्रासदायक. गहू थांबवाल, पण आता खायचं काय? गोंधळात असाल तर हे पर्याय लक्षात ठेवा. गव्हाचे पर्याय आणि त्याचे फायदे मी या रीलमध्ये तुम्हाला सांगतो आहे. सर्वात पहिला पर्याय आहे ज्वारी. पचनासाठी अगदी उत्तम, भरपूर प्रमाणात फायबर, उन्हाळ्यात थंडावा देणारं आणि शीतगुणात्मक. दुसरा पर्याय आहे बाजरी. त्यालाच पर्ल मिलेट म्हटलं जातं. हाडांना बळकटी देतो, हिवाळ्यामध्ये परिपूर्ण आहाराचा एक सोबती, थायरॉइड किंवा मधुमेहासाठी उत्तम, पण ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी बाजरी खाणं टाळावं. तिसरा पर्याय आहे नाचणी किंवा रागी. त्याला फिंगर मिलेट म्हटलं जातं. कॅल्शियमचा उत्तम स्रोत, मुलांसाठी सुपरफूड आणि वजन कमी करायला सर्वोत्कृष्ट. चौथा पर्याय आहे साठीचा तांदूळ किंवा ब्राऊन राईस. हा ग्लुटेन फ्री असतो, एनर्जी देणारा आणि लिव्हरसाठी योग्य आणि पचनासाठी तर नक्कीच योग्यच. पण ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी भात प्रमाणात खावा. पाचवा पर्याय आहे समा किंवा वरई किंवा त्याला उपवासाचं धान्य म्हटलं तर अगदी हलकं, पचायला सोपं, ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी असलेल्या लोकांसाठी सगळ्यात बेस्ट. त्यात हे चुकीचे पर्याय तुम्हाला टाळायचेच आहेत. मैदा, व्हाईट ब्रेड, रिफाईंड आटा, पॅकेज ज्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. गव्हाचा पर्याय शोधताना फक्त चवीकडे लक्ष देऊ नका, तर तुमचं आरोग्य उत्तम राहील याकडेच लक्ष द्या. ही रील सेव्ह करा आणि त्यांच्यासोबत शेअर करा ज्यांना हा त्रास आहे.